सचिन तेंडुलकर या बसने रोज करायचा प्रवास. तीनशे पंधरा नंबर पाहताच मास्टर झाला भावूक. क्रिकेट खेळणाऱ्या प्रत्येक खेळाडू सचिन तेंडुलकर सारखं मास्टर ब्लास्टर व्हायचा. पण सचिन काही एका दिवसात मास्टर झालेला नाही. त्यासाठी त्यानं रात्रंदिवस कठोर परिश्रम केले आहे. आज सचिन कोट्यवधी रुपयांच्या महागाड्यांमधून फिरतो, पण काळ होता जेव्हा तो सुद्धा तुमच्या आमच्यासारखाच बसने प्रवास करायचा. तीच आठवण आज पुन्हा एकदा सचिननं उजागर केली आहे. तो क्रिकेट खेळण्यासाठी दररोज बांद्रा ते शिवाजी पार्क दादर बसने प्रवास करायचा. त्याच तीनशे पंधरा नंबरच्या बसमध्ये आज सचिन पुन्हा एकदा जाऊन बसला. या बसमध्ये बसून तो आपल्या बालपणीच्या आठवणी सांगत आहे. सचिन म्हणाला, आज खूप वर्षांनंतर तीनशे पंधरा नंबरची बस पाहिली आणि ही बस पाहताच मला माझं बालपण आठवलं. मी दररोज बांद्रा कलानगर ते दादर शिवाजी पार्क याच बसने प्रवास करायचो. कधी एकदा बस पकडतोय आणि क्रिकेट खेळतोय असं मला व्हायचं आणि संध्याकाळी क्रिकेट खेळून घरी जाताना शेवटच्या सीटवर बसून खिडकीतून येणाऱ्या थंडगार वाऱ्याचा आनंद घ्यायचो.